ठीक आहे. या. सो welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं, स्वागत welcome all. तो स्वागत आहे सगळ्यांचं इन the second session आणि दुसऱ्या सेशन आपण मध्ये बघत आहोत किंवा दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघत आहोत, ज्याचं नाव आहे, ज्या लेसनचं नाव आहे Disaster management. या पाठाबद्दल आपण बोलत आहोत. तर आत्ताचा जो डिझास्टर आपण ऑलरेडी कोणत्या डिझास्टर पाहिलेला आपण फेमिन म्हणजे काय दुष्काळ या डिझास्टरबद्दल आपण बोललेलो आहोत. परंतु आता आपण कोणत्या डिझास्टरबद्दल बोलणार आहोत? Cloud burst. Cloud burst म्हणजे काय? ढगफुटी. क्लाउड बर्स्ट म्हणजे काय? ढगफुटी या डिझास्टरबद्दल आपण बोलणार आहोत. तर बघा बेसिकली कसं होतं की बेसिकली जर <coughs> क्लाउड बर्स्ट कोणाला म्हणतात? बघा जनरली पावसाळ्यामध्ये पाऊस येतोच आणि जातो. थोडा काही काळासाठी येतो, जातो. कधी-कधी काही जास्त काळासाठी येतो, ढगं गडगडतात आणि तो पाऊस हा निघूनही जातो. तो पाऊस हा काही काळानंतर किंवा 1-2 तासाभरानंतर किंवा 2 तासानंतर, 3 तासानंतर तो निघून जातो. परंतु कधी-कधी असं होतं, की जो येणारा जो ढग आहे किंवा येणारा जो पाऊस आहे, हा खूप जास्त दीर्घकाळासाठी पण असतो. त्याच्यातून पाऊस येणारा आपण सतत सुद्धा जास्त असतो आणि त्यासोबत त्याच्यातून कडकडणारे जे विजा आहेत किंवा काहीही आहेत, ते सुद्धा जास्तीत जास्त आपण बघत असतो. बघा हा जो वर्ष आहे 2020, या 2020 मध्ये आपण बघू शकतो या 2020 मध्ये आपण जास्तीत जास्त क्लाउड बर्स्ट आपण बघितलेला आहे. भले मुंबईतली गोष्ट असो, कोकणमधली गोष्ट असो किंवा आता लेटेस्ट तामिळनाडू ह्या ज्या एरियामधली जी गोष्ट असो, त्यांच्यामध्ये आपण क्लाउड बर्स्ट म्हणजे ढगफुटी सारखा पाऊस आपण जास्तीत जास्त या वर्षी आपण बघितलेला आहे. तर या वर्षीमध्ये आपण बघत होतो की एक्झॅक्टली ते कशामुळे होतं आणि का होतं, त्याचं मीनिंग काय, ते आपण आता <coughs> सॉरी बघणार आहोत. तर let's go and find out की what is that, what rain the causes. तर बघा sometimes the water coming down from the rain clouds do not reach to the land and in the form of rain. Instead of due to the very high temperature near to the land, it evaporates and gets into the same cloud. As a result, the amount of vapor in those clouds became the very high, and due to the rapid condensation, it rains suddenly over this specific and the small region at the rate of 100 mm per hour and more. This is the known as the cloud burst. म्हणजे बघा त्यांनी आपल्याला काय सांगितलं, त्यांनी आपल्याला काय सांगितलं, कधी-कधी काय होतं, जर पाऊस पडत असेल बघा, कधी-कधी काय होतं, की जर पाऊस पडत असेल, तर पाऊस पडताना जे रेन ड्रॉप्स आहे, ते कुठे येतात बरं? जमिनीकडे येत असतात. परंतु कधी-कधी जमिनीचा तापमान हा ओके. बघा कधी-कधी काय होतं, हा दिसतोय, हा कलर दिसतोय का आपल्याला? ओके. हा घेऊया. जर जमिनीचा तापमान हा जास्त असेल, इथला तापमान जर जास्त असेल, हेवी असेल, तर तो काय करतो, की जो वॉटर ड्रॉपलेट आहे किंवा तो पाण्याचा जो बिंदू आहे, तो इव्हापोरेट होतो आणि पुन्हा त्या सेम क्लाउडमध्ये जातो. इव्हापोरेट होतो आणि पुन्हा त्या सेम क्लाउडमध्ये जातो. आणि ही प्रक्रिया पुन्हा, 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 पुन्हा जर जास्त वेळासाठी किंवा काही काळासाठी जर झाली, म्हणजे 1 दिवस म्हणा किंवा 2 दिवस म्हणा किंवा काही काळासाठी जर झाली, तर तो जो ढग आहे, त्या ढगामध्ये असणारे जे वॉटर ड्रॉपलेट्स आहे, हे सतत वाढतात आणि त्यांचं साईज सुद्धा वाढतं आणि साईज झाल्यानंतर तिथली जी अमाउंट आहे, म्हणजे जो पाण्याचा जो अमाउंट आहे ते सुद्धा वाढून जातं. तर ते पाण्याची अमाउंट जेव्हा वाढतं, परंतु ड्यू टू the condensation पुन्हा तेच त्याचा ढग जी गरम हवा थंडी होते, त्याचा पाण्यामध्ये रूपांतर होतं, तशा प्रकारच्या प्रक्रिया पुन्हा पुन्हा होत असतात. तर जो ढग आहे तो बेसिकली आपण बोलतो की तो जरा मोठा होऊन जातो. पण मोठा झाल्यानंतर ज्यावेळेस खूप मोठा होतो, त्यानंतर जेव्हा तो पाऊस पडायला सुरुवात होतो बघा, काही जे आणि जेव्हा जमिनीचा तापमान हा कमी झाल्यानंतर आणि जेव्हा तो पाऊस पडायची सुरुवात होते आणि त्यावेळेस तो पाऊस हा अत्यंत जास्त, अत्यंत भयानक असा पडत असतो. म्हणजेच काय होतं, त्याचा आवाज, कारण हे खूप मोठे ढग झालेले असतात बघा. खूप मोठे ढग झालेले असतात. त्या ढगामुळे जे येणारा जो इलेक्ट्रिकल आवाज आहे, म्हणजे विजाचा जो आवाज आहे तो सुद्धा जास्त असतो आणि त्यासोबत बोलतो त्यांचा जो पावसाचा जो प्रमाण आहे तो 100 millimetre or 100 millilitre, sorry, 100 millilitre आपण बघू शकतो पर अवर येतो. म्हणजे बघा की खूप जास्त प्रमाणाचा हा पाऊस आहे, हा पर अवर येत असतो आणि त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा येऊ शकतो. तर ज्यावेळेस अशी काही परिस्थिती किंवा अशा प्रकार घटना असेल, त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण क्लाउड बर्स्ट असं म्हणत असतो. क्लाउड बर्स्ट म्हणजे काय? ढगफुटी असं आपण म्हणत असतो. ठीक आहे. Here is the thing. अशा प्रकारे आपण ढगफुटीचा इव्हेंट कसा असतो ते आपण बघितलं. म्हणजे ढगफुटीचा इव्हेंट म्हणजेच काय, की ढगफुटी हा जो प्रोग्राम आहे किंवा कार्यक्रम आपण जर त्याला म्हणू की ते कशामुळे होतं ते आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. तर आता आपण नेक्स्ट बघूया do you know session, ज्याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलं that we are looking at. Okay, तर आपण बघणार आहोत. So what is this? The cloud burst occurred at the Leh and Ladakh on the 6th August 2010. The cloudburst that occurred in the Mumbai on 26th August 2005 was extraordinary and unforgettable. On that day, the rain was about it rained about the 950 millimeter, and that is the 37 inches in 8 to 10 hours, and the entire city of Mumbai was waterlogged and flooded. म्हणजे बघा, आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की 2005चा 26 ऑगस्ट 2005चा जो इव्हेंट असेल, तर त्या इव्हेंटमध्ये आपल्याला माहिती आहे कल्याण, मुंबई, डोंबिवली या सगळ्याकडे पूर्ण डोंबिवली किंवा पूर्ण मुंबई, पूर्ण कल्याण हा पूर्ण मुंबई, पूर्ण कल्याण हा काय पाण्यामध्ये गेला होता. पाण्यामध्ये गेला होता. खूप मोठा फ्लड आला होता आपल्याकडे, म्हणजे पूर आला होता. त्या पुरामध्ये आपण बोलतो किती नुकसान झालं हे आपल्याला सगळ्यांना ते कल्पना आहे 2005 मध्ये, राईट? इनकेस नसेल तर आपल्या आई-वडिलांना आपण विचारू शकता की काय, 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 काय सर जिथे झालं होतं ते तुम्हाला नक्की सांगतील. तर असं ते तर हे सुद्धा कशाचं एक एक्झाम्पल आहे, क्लाउड बर्स्टचं एक्झाम्पल आहे. कारण तेव्हा ढगफुटी ही खूप वाढली होती. म्हणजे तेव्हा बघा, तेव्हा काय झालं होतं, पाऊस सुद्धा खूप जास्त होता आणि प्लस हाय टाईड म्हणजे काय, भरती. हे दोघेही जे गोष्टी होती ते एकत्र येण्या कारणामुळे आपण बघतो की जो पाण्याचं प्रमाण आहे हा खूप जास्तीत जास्त वाढलेला आपण बघू शकतो. ठीक आहे. Here is the thing. आता आपण बघूया की त्या ह्याच्यामध्ये येणारा फ्लड, तर त्या पावसामुळे येणारा फ्लड म्हणजे काय ते आपण बघूया. तर आपण जर साध्या सोप्यामध्ये फ्लड, पूर आपण ज्याला म्हणू त्याला महापूर म्हणजे पूर, ते महापूर आणि फ्लड आपण जर आपण साध्या सोप्या भाषेमध्ये जर आपण बोललो की पाण्याची पातळी वाढणे व पाण्याची पातळी वाढणे त्याला आपण बेसिकली काय म्हणू शकतो, पूर असं म्हणू शकतो. म्हणजे पाण्याची पातळी वाढून ही समुद्र सॉरी काय म्हणू, हां, समुद्र सपाटीपेक्षा जास्त वाढणे, पाण्याची पातळी ही समुद्र सपाटीपेक्षा जास्त वाढणे, त्याला आपण महापूर असं पूर किंवा फ्लड असं म्हणू शकतो. म्हणजे काय की the increasing of water level above the sea level, म्हणजे पाण्याची पातळी समुद्र पातळीपेक्षा जास्त वाढणे त्याला आपण फ्लड असं म्हणू शकतो. तो ठीक आहे. तो आता त्याचं काय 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 आहे ते आपण आता बघणार आहोत. सो बघा, what is meant by the flood and what is effect of the flood? So we have already learned about the flood and the effect of flood. The collective information म्हणजे बघा, व्हेरियस व्हेरियस वेळा आपण एक्झाम्पल ऑलरेडी बघितलेलं आहे की पूर येणे म्हणजे पाणी म्हणजे नदीचं पाणी, समुद्राचं पाणी अचानकपणे <clears throat> शहरामध्ये येणं आणि शहरामध्ये येण्यानंतर ते प्रत्येक गोष्ट म्हणजे त्याच्या ह्याच्यामध्ये येणारी प्रत्येक गोष्ट वाहून जाणं. त्या पाण्याचा वेग सुद्धा जास्तीत जास्त असतो. बघा, आपण बेसिकली बघू शकतो कोल्हापूर, नाशिक, मुंबई असे जे काही प्रदेश आहेत त्या ठिकाणी आपल्याला सतत म्हणजे दरवर्षी जर आपण न्यूज बघत असेल तर आपल्याला कळून येईल की दरवर्षी किंवा काही एक वर्ष आड म्हणावं किंवा कोणत्या ना कोणत्या याच्यामध्ये भले छोट्या प्रमाणात का होईना परंतु पूर हा येतच असतो. आणि प्लस कोकण या रिजनमध्ये सुद्धा आपण बघतो की पूर हा येत असतो. म्हणजे बघा, समुद्राचा एरिया म्हणावा किंवा नदीकाठचा एरिया म्हणावा, त्या ठिकाणी जास्तीत जास्त पूर येण्याचा आपण बघू शकतो. तर त्याचे काय रिझन्स आहेत ते आपण बघू आणि त्याचं प्रोटेक्शन मेजर्स आपण काय काय करू शकतो ते आपण बघू शकतो. ठीक आहे, let's go for that. तर फ्लडचा तर आपण मिनिंग बघितलेला आहे की समुद्र सपाटीपासून म्हणजे सी लेव्हलपासून किंवा सी लेव्हलपेक्षा पाण्याची लेव्हल ही जास्त वाढणे आणि तो मग काय होतं अल्टिमेटली ते जे पाणी कुठे येतं ते मग अल्टिमेटली कुठे येतात, लँडवर येतात, म्हणजे जमिनीवर येतात. जमिनीवर येतात आणि ते सगळीकडे सगळा जो एरिया आहे किंवा सगळा जो एरिया आपण म्हणत होतो किंवा सगळा जो प्रदेश आहे तो पाण्याच्या खाली जातो. त्यालाच आपण फ्लड असं म्हणत असतो. तर बघा, त्याच्या प्रोटेक्टिव्ह त्याला त्याच्यापासून आपला बचाव करण्यासाठी आपण काय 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 करू शकतो? The construction of small dams and the mountain region, in the mountain region. तेव्हा construction of the per Percolation tank, नंतर making the river bed flat and the cultivation of the new forest and the conducting or connecting rivers. तो बघा, त्याच्यामध्ये बघा, तो फॉर एक्झाम्पल तुम्हाला बघितलं जे पण नॅचरल कॉजेस असतात ना, त्याच्यामध्ये एक तर गोष्ट हेच आहे, की नेहमी आपल्याला ट्रीजचा आपल्याला कन्झर्व्ह केलं पाहिजे. ट्रीज आपल्याला, झाडे आपल्याला साठवले पाहिजे. कारण त्याच्यामुळे पण आपल्याला खूप काय असं खूप असं फायदे आहेत. म्हणजे बघा, बेसिकली फर्स्ट फायदा आहे, की फ्लडपासून पण आपल्याला संरक्षण करतो. दुसरा फायदा आहे, की आपल्याला फेमिन म्हणजे दुष्काळापासून पण आपल्याला हे हेल्प करू शकतो. तिसरा फायदा आहे, की आपल्याला ऑक्सिजन भेटतं. प्लस त्याच्यानंतर फल फ्रुट्स वगैरे आहेत. नंतर फुलं-फळे आहेत. हे सगळे म्हणजे बघा, ओव्हरऑल असा एकही म्हणजे असे कितीतरी उपयोग आपल्या एका झाडामुळे होऊ शकतात. तर म्हणून आपल्याला हे conservation of trees it's must आणि आपल्याला ते करायला हवे. ठीक आहे. बघा, आता आपण बघूया की फ्लड्सचे काय, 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 काय गोष्टी आहेत ज्यांच्याकडून आपण त्यांच्या म्हणजे फ्लडचे जे हे आहेत होणारं नुकसान आहे ते कमी करून किंवा त्याचा आपण उपाय करण्याच्या कोणत्या गोष्टी आहेत. तर बघा, डोंगराळ भागामध्ये छोटे-छोटे प्रकारचे डॅम्स बांधणे म्हणजे छोट्या-छोट्या प्रकारचे धरणे बांधणे होय. नंतर बघा, पाझर तलावाचे निर्माण करणे, पाझर तलावाचे निर्माण करणे म्हणजे by construction of percolation tank म्हणजे एखाद्या आपण तलावाजवळ किंवा ह्याच्याजवळ एक छोटासा अजून छोटे-छोटे, छोटे-छोटे पुन्हा एकदा काही तलाव निर्माण करा जेणेकरून तिथला पाणी जर जास्त पाणी झालं तर तिथं साठवणे असं आपण बोलू शकतो, राइट. नंतर making of river bed flat म्हणजे जो आपली रिव्हर बेड आहे, रिव्हर बेड आहे म्हणजे बघा, जर नदीचा रिव्हर बेड म्हणजे काय, जसं सी बेड असतो, नदीचा खालचा जो खालची जी जमीन त्याला आपण रिव्हर बेड असं म्हणतो. जर if suppose जर रिव्हर बेड असं उबड-धोबड जर असेल, तर उबड-धोबड असल्यामुळे रिव्हरमध्ये काय होऊ शकतं, तर जो पाणी आहे जर अचानक जर जास्त पाणी वाढला तर तो आजूबाजूला पडण्याची शक्यता असते. But if that river bed is flat म्हणजे जर तो रिव्हर बेड जर आपला फ्लॅट झाला तर तो काय होणार, तर फ्लॅट रिव्हर बेडमध्ये ती जागा ऑक्युपाईड होणार आणि जर भले पाणी वाढलं तर ते एका सलग ह्याच्यामध्ये वाढेल. पण हां, त्या ह्याच्यामध्ये त्या इश्यूमध्ये फ्लड येणं म्हणजे फ्लड पासून आपण वाचू शकतो का? असं तर नाही. बट त्या ह्याच्यामध्ये एक थोडा प्रमाणात काय होईना त्याच्यापासून आपण नक्की वाचू शकतो. The cultivation of new forest म्हणजे बघा, नदी वगैरे ह्यांच्या आजूबाजूला किंवा पाण्याचे जे स्रोत आहे ह्यांच्या आजूबाजूला झाडे लावून ते छोट्या-छोट्या प्रमाणात जे जंगले आपण निर्माण केले, तर झाडे काय करतात, झाडं ते पाणी होल्ड करण्याची कॅपॅसिटी त्यांची असल्या कारणाने ते झाडं जमिनीवर येण्यापासून ते काही प्रमाणात त्याला वाचवू किंवा काही प्रमाणात ते जी गोष्ट आहे, पाणी आहे ते रोखून ठेवू शकतात. आणि कनेक्टिंग रिव्हर म्हणजे 2-3 जर समजा एखादी रिव्हर आहे तिला जास्तीत जास्त पाणी आहे, परंतु दुसरी रिव्हर आहे तिला खूप कमी पाणी आहे. आपण काय करू शकतो, त्यांना कनेक्ट करू शकतो आणि कनेक्ट करून काय करू शकतो, इथला जो जास्तीत जास्तीचं पाणी आहे त्या रिव्हरमध्ये टाकून ही जी रिव्हर या रिव्हरच्या म्हणजे या नदीच्या आजूबाजूचे जे प्रदेश आहे, या सुद्धा मध्ये आपण पाणी जास्त सप्लाय करू शकतो. ह्याच्यामुळे काय होईल, ह्याच्यामुळे होणारी गोष्ट अशी, थांबा मी 2 मिनिटं कलर चेंज करून पुन्हा एकदा त्या रिव्हरवाला एक मॉडेल दाखवतो.
बघा, त्याच्यामध्ये काय होलं, सपोज ही एक रिव्हर आहे ज्याच्यामध्ये खूप पाणी आहे आणि ही एक जी रिव्हर आहे त्याच्यामध्ये कमी पाणी आहे. तर आपण काय करू शकतो, ही जी रिव्हर आहे मग जास्त पाणीवाली, ती छोट्या रिव्हरला कनेक्ट करून आपण काय करू शकतो, तिथला वॉटर सप्लाय इथं वाढवू शकतो आणि इथला जो पाणी आहे त्याची आपण ग्रोथ करू शकतो, तो आपण वाढवू शकतो. जेणेकरून या रिव्हरचा जो आजूबाजूचा एरिया आहे तिथेही मूलभूत प्रमाणात पाणी भेटेल. परंतु या त्यासोबतच किंवा परंतु या एरियातला किंवा या रिव्हरच्या आजूबाजूचा जो एरिया आहे तो फ्लडपासून सुरक्षित होऊ शकतो. आणि प्लस हे तर एक आहे, परंतु जर सपोज आपण जर या नदीच्या आजूबाजूला जर छोटे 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 जंगले बांधले तर ते सुद्धा आपल्याला हेल्प करू शकतात. तर this is the thing, अशा प्रकारचे काही उपाय आहेत ते आपण करू शकतो फ्लडपासून आपली सुरक्षा होण्यासाठी. तर बघा, त्याच्यासाठी आपलं गव्हर्नमेंटने काय उपाय केले का, काय आहे का ते आपण बघून घेणार आहोत. The government of India has established the National Flood Commission in 1976. The commission has made the special effort toward the control of flood. A plan regarding the flood control is kept ready from national level to village level. The large scale damage of property and the loss life can be avoided or avoided because of this plans. Avoid because of this plan. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की भारत सरकारच्या राष्ट्रीय पूर योजनाची स्थापना 1976 मध्ये साली केली आणि त्याच्यामध्ये पूर नियंत्रणासाठी विशेष प्रयत्न त्यांनी करण्यात आला होता आणि त्याच्यासाठी आयोजन निर्माण करण्यात आले होते. आयोजन मार्फत त्यांनी करण्यात आले होते. तर बघा, राष्ट्रीय स्तरापासून ते गाव पातळीपर्यंत पूर नियंत्रण करण्याचा आराखडा तयार करण्यात आला होता आणि या मोठ्या या आराखड्यामुळे मोठ्या प्रमाणात वित्तहानी व जीवितहानी आपल्याला टाळता येते. So we can avoid or the large scale of damage of the property of the loss, this can be avoided because of this plan. So because of this plan म्हणजे या प्लॅनमुळे ते अवॉइड करता येऊ शकतात, म्हणजे पॉसिबिलिटी आहे. ठीक आहे. So here is a so next point is lightning. So we will look about the lightning. So what is lightning? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, we have studied already in the geography की how the lightning occurs, म्हणजे लाइटनिंग कशाप्रमाणे बनते हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. तर ते कशाप्रमाणे बनते, त्यांचे जे क्लाउडचे जे इलेक्ट्रॉन्स आणि जे प्रोटॉन्स वगैरे आहेत ते किंवा निगेटिव्ह चार्जेस आणि positive charges, negative positive charges ते अट्रॅक्ट होतात आणि जेव्हा ते थांबा, मी फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवतो. I will show you with the drawing. Let me see the blank space. हां, तर बघा या ठिकाणी if suppose this is land आणि लँडमध्ये आपण बोलतो की लँडमध्ये जर पॉझिटिव्ह चार्जेस असतील, बघा ज्या ज्या ठिकाणी लँडमध्ये पॉझिटिव्ह चार्जेस असतील आणि क्लाउडचे कसे चार्जेस असतात, जर मोठा क्लाउड असेल तर त्याच्यामध्ये मध्ये पॉझिटिव्ह चार्जेस असतात, एंडला निगेटिव्ह चार्जेस असतात आणि then वरच्या साईडला निगेटिव्ह चार्जेस असतात. परंतु जेव्हा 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 अशा प्रकारची घटना घडते किंवा अशा प्रकारची स्थिती निर्माण होते की ज्याच्यात वरच्या साईडला म्हणजे जो क्लाउड आहे तो क्लाउडच्या वरच्या साईडला पॉझिटिव्ह चार्जेस येतात आणि positive charges at the above and at the bottom side only are there the negative charges. Then this negative charges attract to this positive charges of land. तर त्या ठिकाणी जेव्हा ते अट्रॅक्ट होतात, जेव्हा ते पॉझिटिव्ह चार्जेस अट्रॅक्ट होतात, त्यावेळेस काय होतं की लाइटनिंग म्हणजे ते एक ऊर्जा निर्माण होते, लाइटनिंग होते म्हणजे वीज निर्माण होते. तर त्याच्यातून येणारा जो करंट त्याला आपण इलेक्ट्रिक करंट आपण किंवा लाइटनिंग असं म्हणत असतो. तर हे थिंग अशा प्रकारचा एक फेनोमेना आपण ऑलरेडी जॉग्राफीमध्ये पाहिलेला आहे. तर तोच आपण त्याच अनुसार आपण लाइटनिंग हा जो फेनोमेना आहे तो आपण आज बघणार आहोत. तर what is lightning that we will look at. So बघा, we have learned about the generation of electrical charges and the lightning strike in the lesson of static electricity. तर बघा, static electricity मध्ये आपण ऑलरेडी बघितलं. In this lesson we shall learn something more about the lightning and the measure from protection. तर त्याच्यासाठी आपण प्रोटेक्शन करण्यासाठी आपण काय काय करत होतो, तर आपण ऑलरेडी एक आपल्याला आयडिया माहिती आहे, ज्याला अर्थिंग आपण असं म्हणतो. अर्थिंग कसे कसे होतात ते आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर बघा, the wonderful things to know, the lightning temperature is more intensive than the sun. म्हणजे लाइटनिंगचा जो विजेचा जो तापमान आहे हा सनपेक्षा जास्त आहे. तर बघा, not all the lightning strike to the ground. In fact, the 95% of the lightning flashes in the unlimited into the sky. Only the 5% of the lightning reaches on the ground. म्हणजे ते काय सांगतात ते की ते सांगतात की जर 100 किंवा हा 100 जर विजा 100 वेळा जर वीज कडकत असेल तर 100 वेळापैकी फक्त 95% म्हणजे 95 जे वीज आहेत ते फक्त चमकतात, ते जमिनीवर पडत नाही. फक्त 5% ऑफ लाइटिंग हे आपल्या विजेवर सॉरी जमिनीवर येत असते. तर this is the thing ते आपल्याला सांगत आहेत. पुढचं आपण बघूया, जिथे फेनोमेना गुड इंटरेस्टिंग पार्ट आहे, आपण ते बघणार आहोत. तर बघूया, the lightning can be generated within the one cloud, between the two clouds and between the cloud and the ground. So about the 40 lightning flashes occur the per second in the atmosphere. The temperature generated by the lightning is higher than that of the sun. Due to this, the high temperature and the air under the high pressure expands suddenly and loud crashing sound is heard. म्हणजे ते आपल्याला काय सांगतात की तो लाइटनिंग जेव्हा होते, म्हणजे जेव्हा ती वीज चमकते, तेव्हा तिचं तापमान हे सूर्यापेक्षा जास्त असतं, सूर्यापेक्षा जास्त असतो. आणि ते तर एक आहे घटना, परंतु वातावरणामध्ये जास्त दाबाचा पट्टा असेल किंवा हाय प्रेशर बेल्ट असेल तर त्या हाय प्रेशर बेल्टमधून जेव्हा ती लाइटनिंग पास होते, बघा हाय प्रेशर बेल्टमधून, सपोज हा वाला हाय प्रेशर बेल्ट आहे, इथून जेव्हा लाइटनिंग पास होणार म्हणजे ती वीज पास होणार, तेव्हा तिच्या तापमानामुळे ही जी हवा आहे ते एक्सपांड होते. बघा, तिच्या तापमानामुळे ही हवा सुद्धा गरम होते आणि ती एक्सपांड होते, म्हणजे ती प्रसरण पावते.
आणि त्या प्रसरण पावण्यामुळे जोरात फटकन प्रसरण पावण्या कारणामुळे आपल्याला खूप मोठा असा म्हणजे खूप असं बघा लाईट येण्यामध्ये आपल्याला खूप कडकडाचा आवाज येतो. त्या प्रमाणाचा आवाज आपण तिथे बघू शकतो. भले ती वीज जमिनीवर पडली नसेल तरी सुद्धा कधी-कधी आपल्याला कडकडाचा आवाज म्हणजे जमिनीवर पडतात तेव्हा आपल्याला कडकडाचा आवाज येतोच येतो. परंतु जर आपण बोलतो जर एकमेकांसोबत ते दगड म्हणजे जर ते क्लाउड एकमेकांसोबत जर कडकडात असतील तेव्हा सुद्धा आपल्याला जोरात तो आवाज येत असतो. तर बघा, do you know lightning strike open ground maximum time? म्हणजे लाइटनिंग जे स्ट्राईक आहे म्हणजे बघा, जर जी वीज आहे ती वीज जास्तीत जास्त ओपन ग्राउंड म्हणजे काय जो खुली जे जमीन असेल म्हणजे खुला जो मैदान असेल तिथे जास्तीत जास्त स्ट्राईक किंवा जास्तीत जास्त वेळ पडत असेल. तर बघा, world's mortality rate due to the lightning is low. However, the survival of lightning strike suffer a long term effectively. Immediately treatment of the lightning affected the pressure can save the a person can save their life. A study that places struck with the lightning so that the happens more and the open ground than the under a tree and near the water. The mishap have the occur the most often when a person is the high place or near at the tall object. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की बघा कमी पहिली गोष्ट त्यांनी आपल्याला हे सांगितले की लाइटनिंग ही ओपन स्पेसवर जास्तीत जास्त पडण्याची घटना ही घडलेला असते. आणि बघा, लाइटनिंगमुळे मृत्यू होणारे म्हणजे काय वीज वीज पडून कोणाचे मृत्यू होण्याचे जे चान्सेस असतात हे सुद्धा कमी आहेत. म्हणजे रेट तो कमी आहे, बरोबर? रेट तो कमी आहे. कारण बघा, जर आपण इमिडिएट इफेक्ट केलं किंवा इमिडिएट ट्रीटमेंट जर आपण केले तर लाइटनिंगमध्ये इफेक्टेडमध्ये त्या पर्सनचा जीव हा वाचू शकतो. जर आपण त्वरित जर त्याच्यावरती इलाज केला, त्वरित जर आपण त्याच्यावरती इलाज केला तर त्याचा जीव हा वाचू शकतो. आणि प्लस आपण बोलत होतो, a study to place the stroke of lightning so that it happens more and more open the ground and than under trees and near the water. म्हणजे पाण्याच्या जवळ किंवा झाडाजवळ जे आपण ऐकतो की त्याच्यावरती वीज पडले, त्याच्यावरती वीज पडले, ही घटना खूप कमी वेळ होते. परंतु ओपन ग्राउंडवर जास्तीत जास्त वेळ वीज ही पडत होते. म्हणजे याचा अर्थ हे नाही की झाडाजवळ आपल्याला थांबायला हवं. कारण बघा, लाइटनिंगमुळे झाड सुद्धा जळतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे किंवा पाण्याजवळ सुद्धा ते वीज पडण्याची शक्यता असते. म्हणजे काय मला बोलायचं काय हे नीट लक्ष द्या. ओपन ग्राउंडमध्ये विजा हे जास्त प्रमाणात पडतात. म्हणजे ओपन मैदानमध्ये विजा हे जास्त प्रमाणात पडतात. परंतु झाडं आणि पाण्याचे जे स्रोत असते किंवा सोर्स ऑफ वॉटर ह्यांच्याजवळ कमी पडतात. मला असं म्हणायचं आहे. ठीक आहे. तर असं आणि अशा प्रकारचं आहे सुद्धा. तर म्हणून जेव्हा आपण लाइटनिंग वगैरे किंवा असं काय असेल तर तुम्ही ह्याचा आधार किंवा कमी घ्यायचा तुम्ही प्रयत्न करा किंवा जास्तीत जास्त टाईम जेव्हा असं काही घटना घडत असेल, तर एखादा घर किंवा एखादं बिल्डिंग किंवा एखादा आपण बोलू शकतो, की ज्या ठिकाणी असं स्टेशन वगैरे त्या ठिकाणी तुम्ही राहा. कारण ती जे एरिया असतो किंवा तो जो प्लेस असतो तो कसा असतो, अर्थिंग केलेला असतो. तो प्लेस असतो तो अर्थिंग केलेला असतो. म्हणजे भलेही त्यांच्यावरती भलेही वीज चमकले किंवा वीज जर त्या ठिकाणी अटॅच झाली, तरी सुद्धा त्या अर्थिंगद्वारे ती जमिनीमध्ये डायरेक्ट पाठवण्याची सोय तिथे केलेली असते, जेणेकरून आपल्याला त्याच्यामुळे नुकसान होत नाही. म्हणून झाडाखाली, पाण्याच्या आजूबाजूला किंवा ओपन मैदानामध्ये अशा वेळेस जर सिच्युएशन आली तर थांबू नये. परंतु जर एखाद्या घरामध्ये, एखाद्या बिल्डिंगमध्ये किंवा रेल्वे स्टेशन वगैरे अशा काय ठिकाणी जर तुम्ही अटकून राहाल, तर तिथेच थांबावे. ओपन मैदानामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये. ठीक आहे. The mismatch have the occurred the most often when the person is a high place and near to the tall object. इथं बघा, त्यांनी काय सांगितलं, की माणसांवरती वीज पडण्याची शक्यता ही अशा व्यक्तीवर झाली, नेहमी व्यक्ती एखाद्या उंच ठिकाणी किंवा एखाद्या उंच वस्तूजवळ असेल, तर अशी दुर्घटना घडलेल्या आहेत. म्हणजे बघा, बरं आपण विजेच्या खांबाजवळ असू किंवा आपण एका उंच झाडाजवळ असू किंवा एका झाडाजवळ किंवा एखाद्या उंच बिल्डिंगवर, ओके, किंवा एखाद्या बिल्डिंगवर टेरेसवर जर आपण उभे असू विदाऊट एनी ह्याच्याने, तर आपल्याला वीज होण्याचे किंवा ओपन मैदानामध्ये असतो, तर तेव्हा आपल्यावरती वीज पडण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. म्हणून कधी पण म्हणून आपले आई-वडील पण आपल्याला काय सांगत असतात, म्हणून आपले आई-वडील पण आपल्याला सांगत असतात, की झाडाजवळ किंवा कोणाजवळ खांबाजवळ, इलेक्ट्रिकल खांबाजवळ तर नाहीच नाही, तर मुळीच नाही, त्यांच्याजवळ थांबू नये. तर असं काय जे घटना म्हणजे बघा, पाण्याचं स्रोत असावं किंवा झाडे असावे किंवा ओपन मैदान असावं किंवा उंच काही ठिकाण असावं, त्या ठिकाणी आपण थांबू नये. ओके. त्या ठिकाणी आपण थांबू नये. So this is the thing याप्रमाणे तर आपण आज बघितलेलं आहे. Today we have looking at the disaster management आणि 2 डिझास्टर आपण बघितलेले आहे. फर्स्ट is famine म्हणजेच काय दुष्काळ आणि दुसरा आपण बघितलेला आहे क्लाउड बर्स्ट म्हणजे ढगफुटी आणि त्याच्यामधला एक महापूर फ्लड सुद्धा आपण बघितलेला आहे. तर पुढचे जे काही सेशन्स आहेत उद्या पुढच्या सेशनमध्ये आपण दुसरे डिझास्टर आपण बघणार आहोत आणि त्यांचं मॅनेजमेंट वगैरे कसं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे. So here is the thing, आज आपण इथे थांबणार आहोत. ऑलराइट. सो कोणाला काय डाउट असेल किंवा कोणतं काय कळालं नसेल तर you guys can ask, तुम्ही विचारू शकता.